तुमच्या घरी सुद्धा हा गोकर्णीचा वेल आहे का, ज्याला अनेक नावाने ओळखलं जातं? आणि या गोकर्णीच्या वेलाचे मी जेव्हा फायदे बघितले ना तेव्हा थक्कच राहिले. याचे फायदे कॅप्शन मध्ये सांगितले आहेत, नक्की वाचा. याची फुले तर ना एकदम फुलपाखराच्या पंखासारखे दिसतात. आता मी ते गोकर्णीची फुले आणि तुळशीची पाने ना तोडून स्वच्छ पाण्याने धुवून घेतले. अहो, आज मी ह्या फुलापासून bluetea बनवणार आहे, कारण हे स्किनसाठी, केसासाठी खूप फायदेशीर आहे. इथे मी पाण्यामध्ये फुलं आणि तुळशीची पाने टाकून घेतली आणि त्याच्यामध्ये थोडासा गूळ टाकून घेतला आणि हे चांगलं ना उकळून घ्यायचं. ही bluetea ना आठवड्यातून एकदा तर नक्कीच घेतली पाहिजे. गावाकडे तर गोकर्णीचे खूप जास्त वेल असतात, पण त्याची माहिती तर कोणालाच नसते. इथे bluetea बनवून झाला होता, मग तोच घेतला ग्लासमध्ये गाळून आणि त्यामध्ये लिंबाचे चार पाच थेंब टाकून घेतले. bluetea मध्ये लिंबू पडता क्षणी ना त्याचा कलर चेंज होऊ लागतो बघा. कधी कधी स्वतःच्या हेल्थकडे सुद्धा लक्ष दिलं पाहिजे ना, म्हणून असे अधूनमधून नुसके वापरत राहायचं. आणि हो, कलर कसा चेंज होतोय ना हे दाखवण्यासाठीच काचेचा ग्लास वापरलाय. हे बनवून ना बाहेरच बसून मस्त असं एन्जॉय केलं, छान लागत होतं. चिमणी काय नाही, सकाळ सकाळी खेळत बसले होते.